पोसणारा नामर्द सरकार आहे. दोन बायकाचं सरकार आहे. शिंदेबाई आणि पवारबाई याच्याबरोबर प्रपंच करणारा जो devendrafadnavis आहे, दोन बायकाचं सरकार आहे. या दोन बायकामुळं या सरकारला जनतेकडे दुर्लक्ष करण्याची वेळ आली. अरे देवा भाऊ, एक बायको कमी कर. पहिली एक होती तेव्हा सुरळीत चालू होत रे. दोन बायकामुळं तुझं जनतेकडलं दुर्लक्ष चालू आहे. हे देवा, शिंदे तरी ठेव नाहीतर पवारबाई तरी ठेव. आणि या दोन बायामुळं आमच्या जनतेचं नुकसान होत रे. ए देवा, तू आम्हाला लाडकी बहीण म्हणला होता ना, तर लाडक्या बहिणीचं कुकू पुसायला लागला रे तू. लाडक्या बहिणीची लेकरं मारायला रे तू. लाडक्या बहिणीचं सगळा संसाराचा सत्यानाश करायला रे तू. तू आम्हाला लाडकी बहीण म्हणून आमच्याकडनं एक वेळा जरी तू मतदान लाटला असशील ना देवा, एका साडीवर बाई म्हातारी होत नाही. तू आमच्याकडनं आम्हाला म्हणला ना लाडक्या बहिणी निवडून दिल्या, लाडक्या बहिणीने निवडून दिलं ना. अरे पुढच्या पंचवार्षिक मध्ये तुझाच गणपती करायला ह्या लाडक्या बहिणी पुढे येतात का नाही बघत राहा. सांग नाही तुला, लाडकी बहीण तुझा गणपती केल्याशिवाय राहत नाही. लाडक्या बहिणीच्या नावाखाली तू निवडून आला म्हणतो रे. तू लाडक्या बहिणी निवडून आला नाही, ईव्हीएम मध्ये घोटाळा केला रे रुमण्या. तू रुमण्या ईव्हीएम मध्ये घोटाळा केला, पण लाडक्या बहिणी पुढे केल्या. सख्या भावाला बहीण बहीण म्हणायला गेली. आणि तू कोण कुठला रे? आ तू कोण कुठला?